बघा, जर ए हा Bच्या निमपट कार्यक्षम आहे आणि Bला एक काम पूर्ण करण्यास 12 दिवस लागत असतील तर ए आणि बी दोघांना मिळून ते काम करण्यास किती दिवस लागतील सर? लक्षात घ्या, ए आणि बी हे दोन व्यक्ती आहेत. गणित म्हणते ए हा Bच्या निमपट कार्यक्षम आहे, Bला एक काम पूर्ण करण्यास 12 दिवस लागतात. बी एक काम अर्थात 12 दिवसात करतो आणि ह्या ए ची कार्यक्षमता Bच्या निमपट. याचा अर्थ कळाला, बी जेवढं काम करतो त्याच्या अर्ध काम ही कार्यक्षमता ए ची. ए हा Bच्या निमपट कार्यक्षम. मग बी जर एक काम 12 दिवसात करतो तर याची कार्यक्षमता Bच्या निमपट असल्या कारणानं हा ए तेच काम 24 दिवसात करणार. या Bच्या डबल वेळ एला ते काम करण्यासाठी लागणार. गणिताच्या उत्तराप्रत जायचं कसं? अंशामध्ये ए आणि बी यांची कार्यक्षमता आणि त्या कार्यक्षमतेचा गुणाकार. ओके सर. अंशस्थानी हा कार्यक्षमतेचा गुणाकार, छेदस्थानी त्यांच्या कार्यक्षमतेची अर्थात बेरीज. ओके, कार्यक्षमतेची बेरीज. ए हा एक काम 24, बी तेच काम 12 दिवसात, म्हणजे 24 गुणिला 12 अंशस्थानी, छेदस्थानी 24 अधिक 12. लक्षात घ्या, गणित पुढे घेतो. 24 गुणिला 12 ही पद अशीच मांडा, छेदस्थानी ही बेरीज अर्थात 36. हा भाग 3 न गेला आणि हा भाग जातो 8 न, म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर 8 दिवसात, अर्थात ए आणि बी दोघे मिळून ते काम करतील. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.